नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक 31/7/2025.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 16,200 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2012 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 6736 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1405 रुपये, सर्वसाधारण दर 1190 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 2390 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 14,614 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1620 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर उन्हाळा कांदा आवक 29,013 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 5500 क्विंटल, किमान दर 411 रुपये, कमाल दर 1380 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.